नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कसं माहिती आहे का, आपल्या आयुष्यामध्ये आपण सगळ्यांनीच काही ना काहीतरी अचीव केलेलं असतं आणि ते अचिव्हमेंट ना आपल्या डोक्यावर चढायला लागते किंवा आपल्याला असं काहीतरी आयुष्यामध्ये करायचं असतं की आपल्याला सगळ्यांना हरवायचं असतं, स्वतःला खूप पुढे घेऊन जायचं असतं, स्वतःला एक सक्सेसफुल व्यक्ती बनवायचं असतं आणि त्या स्पर्धेमध्ये ना आपण बऱ्याचशा गोष्टी विसरून जातो. इनफॅक्ट आपल्या डोक्यामध्ये एकच गोष्ट असते की आपल्याला फर्स्ट यायचं आणि ते फर्स्ट येण्यासाठी ना आपण खूप श्रेष्ठ बनायला जातो. त्याच्याशिवाय आपल्याला लोक मान्य नाहीत करणार किंवा जो आपला ॲरोगन्स असतो किंवा जे आपण काहीतरी अचिव्हमेंट केलेले असते ना ते आपल्या डोक्यावर एवढी बसलेली असते ना ते आपल्याला नॉर्मल नाही होऊ देत आणि त्याच्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये भरपूर प्रॉब्लेम होतात. आता माझ्या आयुष्यामध्ये असे प्रसंग मला अनुभवायला भेटले की सपोज एखादा व्यक्ती आहे ज्याने एखादी थोडी बहुत अचिव्हमेंट केलेली असते, पण तो एवढा ॲरोगन्स असतो ना तो झुकायलाच तयार नसतो. मी का झुकायचं, मी मोठा आहे, मी ह्यांच्यापेक्षा जास्त अचिव्हमेंट केलं आहे. पण जे आपण अचीव केलेलं असतं ना त्याच्या पाठीमागं भरपूर फॅक्टर्स असतात ज्या फॅक्टर्समुळे आपण ती गोष्ट अचीव केलेलो असतो. मग ज्या लोकांचं बॅकग्राऊंड चांगलं आहे जर त्यांना जर ती अचिव्हमेंट भेटली असेल तर त्यांना जास्त असं भारी वाटून घ्यायचं काय काम नसतं, कारण तशा तशा सिच्युएशन आपल्या आयुष्यामध्ये येत गेल्या म्हणून आपण तसे बनत गेलो. मग आपण बेटर झालो आहे हा चांगली गोष्ट आहे, पण आपण बेटर झालो आहे म्हणजे दुसरा कमी आहे असं कधी समजायचं नाही. आपल्या आयुष्यामध्ये ही चूक आपण बऱ्याचदा करत असतो. ज्यावेळेस आपल्याकडे काहीतरी येतं ना मग आपण समोरच्याला कमी लेखायला लागतो, तो तर काहीच नाही. पण जे आपण केलं आहे ना त्याच्या पाठीमागं जे सर्कमस्टॅन्सेस होतात किंवा ज्या परिस्थितीमधून आपण घडलो आहे ना ते आपल्या लक्षात आलं पाहिजे. पण त्या गोष्टींचा आपण जास्त विचार नाही करत. एक इगोइस्टिक दुनिया असते आपली आणि त्या दुनियेमध्येच आपण राहत असतो. आपल्याला वाटत असतं की मीच काहीतरी ग्रेट केलं आहे, मीच खूप भारी आहे, मीच खूप अचिव्हमेंट केली आहे वगैरे वगैरे. मग स्वतःलाच आपण इतकं क्रेडिट द्यायला लागतो ना की आपली ती नम्रतेशी आपलं कधी नातंच नाही जुळत, आपण नम्रच होत नाही. सतत एक हाय लेवलचा एक ॲरोगन्स आपल्यासोबत असतो. त्याच्यामुळे जर एखादा व्यक्ती आपल्याला एखादी चांगली गोष्ट सांगत असेल तर मग ते आपल्याला नाही आवडत, किंवा जर आपल्यापेक्षा जर थोडासा एखादा व्यक्ती खाली असेल त्यासोबत जर आपल्याला जॉईन व्हायचं असेल ना तर आपला अहंकार तिथं आपल्याला जाऊ नाही देत. आणि ह्या गोष्टी माझ्या आयुष्यामध्ये मी भरपूर लोकांच्या बाबतीत बघतोय, म्हणून आजचा हा व्हिडिओ बनतोय. सपोज एखादा व्यक्ती अधिकारी झालाय, अधिकारी झालाय चांगली गोष्ट आहे, त्याने मेहनत केली आहे सगळ्या गोष्टी वगैरे, ग्रेट अचिव्हमेंट आहे. पण मी अधिकारी झाल्यानंतर समोरच्याला कमी लेखणं किंवा त्याला फक्त कामापुरतंच बोलणं हे चुकीचं आहे. आपण ज्यावेळेस मोठे होतो ना त्यावेळेस आपलं मोठेपण कोणाला भासलं नाही पाहिजे. आपण किती जरी मोठे झालो ना तरी आपण आपल्या जागेवरच राहिलं पाहिजे. लोकांनी आपल्याला मोठं म्हणलं पाहिजे. पण ज्या दिवशी आपण स्वतःला मोठं म्हणायला लागतो ना मग प्रॉब्लेमला सुरुवात होत असते. लोकांनी म्हणू द्या अरे माणूस खूप भारी आहे, not a problem. पण ज्या दिवशी आपण स्वतःला खूप भारी समजायला लागतो ना मग प्रॉब्लेमला सुरुवात होते. आणि बऱ्याचदा लोकांच्या बाबतीत मला त्या गोष्टी दिसून येतात, स्वतःलाच खूप भारी समजायला लागतात, मी हे मी ते वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी. त्याच्यामुळे ते ग्राउंड टू अर्थ राहणं किंवा तळागाळातल्या लोकांना बोलणं हे खूप कठीण होऊन जातं. आणि एकदा समोरच्या व्यक्तीला एकदा जरी आपण तशा अर्थानं बघितलं किंवा बोललो ना, मग तो पण काय कमी नसतो, तो पण आपल्यासोबत त्या पद्धतीचंच रिलेशन ठेवतो. त्यामुळे जे आपण पेरत असतो ना तेच उगवत असतं. जर आपल्याकडे ॲटिट्यूड असेल ना मग समोरून आपल्याला ॲटिट्यूडच भेटतो. जर आपल्याकडे नम्रता असेल ना तरच आपल्याला नम्रता भेटते. किंवा जसा आपला स्वभाव असतो, जसं आपलं नेचर असतं ना तशा प्रकारून आपल्याला समोरून प्रतिसाद मिळत असतो. त्याच्यामुळे ना आयुष्यामध्ये स्वतःला कधी खूप लई ग्रेट नाही समजायचं. ज्या दिवशी आपण ग्रेट बनायला जातो किंवा खूप उत्कृष्ट किंवा खूप श्रेष्ठ बनायला जातो ना, पतनाला सुरुवात होते आयुष्यामध्ये. त्याच्यामुळे ह्या गोष्टी समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. भरपूर लोक आहेत ह्या चुका करतायत, त्यांना खूप भारी बनायचं असतं, श्रेष्ठ व्हायचं असतं, ते लोकांना कमी समजायला लागतात किंवा स्वतःलाच खूप भारी समजायला लागतात. स्वतःला फक्त रिकग्निशन पाहिजे, मान्यता पाहिजे, लोकांचा वाहवा पाहिजे. पण आपण लोकांना द्यायचं म्हणलं की मग कमीपणा, ह्याला का किंमत द्यायची, हे नाही चालत. मोठेपण आपलं आपल्या स्वभावातून दिसलं पाहिजे लोकांना आणि आपल्याला बारीक होता आलं पाहिजे. लहानातल्या लहान पोरांकडून पण आपल्याला शिकता आलं पाहिजे. ज्यावेळेस ते आपली धारा आपण उघडी करतो ना मान्यतेची, की मी खूप भारी आहे, मी खूप श्रेष्ठ आहे, त्या दिवशीच मग आपण त्या लहानापाशी जातो, त्याला ऐकून घ्यायला लागतो, समजून घ्यायला लागतो, त्याच्याकडून शिकायला लागतो. आणि प्रत्येकाकडून शिकण्यासारखं भरपूर आहे. साधा व्यक्ती असतो, प्रचंड काहीतरी एखादी सहज गोष्ट सांगून जातो, पण त्याच्यामध्ये खूप खोल अर्थ असतो. पण जर आपण खूप भारी असलो ना मग ते आपल्याकडे ऐकण्याची मनस्थिती नसते. आपण आपल्याच गोष्टींना खूप भारी समजायला लागतो, आपलंच जे आहे ते सगळं श्रेष्ठ आहे, आपण जो विचार करतो आहे तोच शेवटचा विचार आहे, किंवा आपल्याला सगळं माहिती आहे असं एक अहंकार आपल्यामध्ये यायला लागतो. ज्ञान जर आपल्यामध्ये नम्रता पैदा करत असेल ना तर ते ज्ञान चांगलं आहे, पण जर त्या ज्ञानामुळे आपल्यामध्ये अहंकार येत असेल ना तर ते ज्ञान आपल्यासाठी वाईट आहे. आणि अशा भरपूर गोष्टी माझ्या आजूबाजूला घडत आहेत. इनफॅक्ट माझ्या पण आयुष्यामध्ये मी ह्या गोष्टीमधून गेलो आहे, म्हणून मी ह्या गोष्टी बोलतो आहे. त्याच्यामुळे आयुष्यामध्ये भरपूर मोठे व्हा, पण श्रेष्ठ कधी होऊ नका. आपण जर मोठे झालोत ना त्याला खूप लोकांचं कॉन्ट्रीब्युशन असतं, त्या लोकांच्या सहकार्यामुळं, त्या लोकांच्या कॉन्ट्रीब्युशनमुळं आपण मोठे होत असतो. पण फक्त आपण स्वतःलाच एकट्याला क्रेडिट द्यायला लागलो, स्वतःलाच खूप महान समजायला लागलो, ग्रेट समजायला लागलो ना, तर आपल्यामध्ये तो ॲरोगन्स येतो. लोक आपल्याला वरून वरून बोलतात पण डीप विदिन आपल्याशी कोण कनेक्ट नाही होत आणि मग क्लॅशेस होतात आपल्या आयुष्यामध्ये, हाताने शत्रू निर्माण करतो आणि भरपूर गोष्टी वाढत जातात. त्यामुळे ह्या गोष्टी समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे, एवढं सांगू इच्छितो. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुमच्या काय प्रतिक्रिया असतील ना त्या देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.